चिमुकलीचा संशयास्पद मृत्यू, वडिलांनी परस्पर केला अंत्यविधी, घातपात केल्याचा पत्नीचा दावा, पोलिसांनी उकरून काढला मृतदेह. नाशिकच्या पंचवटी मखमलाबाद शिवारात असलेल्या शेतात खेळताना पाय घसरून विहिरीत पडून एका चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत्यू झालेल्या चिमुकलीच्या मृतदेहाचा वडिलांनी परस्पर अंत्यसंस्कार केले. त्यामुळे मृत मुलीच्या आईने आपल्या लेकीचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांकडे तक्रार केली. या प्रकरणात न्यायालयाच्या आदेशानंतर पोलीस अधिकारी, तहसीलदार आणि पंचाच्या उपस्थितीत वैष्णवी वळवी या चिमुकलीचा मृतदेह पुन्हा स्मशानभूमीतून उकरून काढण्यात आला. वैष्णवी एका शेतकऱ्याच्या शेतात विहिरीत पडली होती. तिच्या पालकांनी शोध घेतला असता दीड तासानंतर विहिरीत मृतदेह तरंगताना दिसून आला. शेतमजुरांच्या मदतीने मृतदेह काढून खाजगी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. त्यानंतर मृतदेह जिल्हा रुग्णालयात नेण्यास सांगितलं. आई माहेरी गेलेली असल्यामुळे तिला येण्यास उशीर होणार असल्याचं वडील विकास वळवी यांना कळलं. त्यांनी घाईघाईत वैष्णवीचा मृतदेह स्मशानभूमीलगतच्या मोकळ्या जागेत पुरून टाकला. वैष्णवीचे आई वडील शेतमजूर आहेत. या दाम्पत्यामध्ये वाद सुरू असल्याने मुलीला आणि नवऱ्याला सोडून आई माहेरी निघून गेलेली होती. पतीने मुलगी विहिरीत पडून मृत्युमुखी पडल्याची खबर दिल्यानंतर आईने मखमलाबाद येथे दुसऱ्या दिवशी सकाळी धाव घेत एकशे बारा क्रमांक फिरवून पतीने मुलीचा खून करून विहिरीत फेकून दिल्याची माहिती दिली. पती विकास वळवी याचं कृत्य संशयास्पद असून मुलगी झाल्यापासून ते वाद घालत होते असा आरोप पत्नीने केला आहे. दरम्यान वैष्णवीच्या आईने दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी मृतदेह पुन्हा जमिनीतून बाहेर काढण्यासाठी न्यायालयाकडे अर्ज केला. या अर्जाबाबत कोर्टाने सरकारी पक्षाचं म्हणणं ऐकून घेत तहसीलदारांना आदेश दिले. दोन दिवसांपूर्वीच बालिकेचा मृत्यू झाला असून तिला जमिनीत पुरून अंत्यविधी करण्यात आला होता. पोलिसांनी मृतदेह पुन्हा बाहेर काढत जिल्हा रुग्णालयात पोस्टमॉर्टमला पाठवला. या चिमुरडीचा मृत्यू नेमका कसा झाला याबाबत पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावरच आता सत्य समोर येणार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.